मंडप सजलेला आहे, वाजंत्री देखील या ठिकाणी तयार आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकताय हे जे लग्न आहे हे आगळं वेगळं लग्न या ठिकाणी लागतंय. आपल्या या ठिकाणी हजारो विधवा परित्यक्ता महिला ज्या आहेत आणि एकल महिला ज्या आहेत त्यांच्या साक्षीनं हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. 5 जोडप्यांचं जो विवाह आहे तो पुनर्विवाह या ठिकाणी सुरू आहे आणि मोठ्या संख्येने जे आहेत महिला ज्या आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून हा 5वा विवाह सोहळा जो आहे तो पार पडतोय. या अगोदर देखील मानस फाउंडेशननं 4 वेळेला विवाह सोहळा या ठिकाणी लावलेला आहे. पुनर्वसन विवाह सोहळा जो आहे तो झालेला आहे. जवळपास 150हून अधिक विवाह सोहळे जे आहेत ते या मानस फाउंडेशनच्या माध्यमातून झालेले आहेत आणि ज्या ज्या एकल महिला असतील, विवाह परित्यक्त महिला असतील यांना जोडीदार मिळावा, यांचं आयुष्य जे आहे आयुष्य एकटं न जाता त्यांच्यासोबत मिळणारा जो जोडीदार आहे तो या ठिकाणी शोधून देण्याचं काम आणि या महिलांना सन्मानानं जगण्याचं काम या ठिकाणी मानस फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. मोठ्या संख्येने देखील या ठिकाणी जे आहे हा सामाजिक जो बदल आहे तो या ठिकाणाहून होताना दिसतोय, कारण ही जी सुरुवात आहे या सुरुवातीला अगोदर मानस फाउंडेशनचे जे सदस्य आहेत त्यांना विरोध झाला, परंतु आता जो आहे या आगळ्या वेगळ्या या पुनर्विवाह सोहळ्यामध्ये हजारोच्या संख्येने जे आहेत नागरिक या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि त्यांच्या साक्षीने जे आहे या विधवा असतील, परित्यक्ता असतील, एकल महिला असतील यांचा पुनर्विवाह सोहळ्यामध्ये आपण या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. त्यासाठी सर्व जी आहे मंडळी जी आहे या ठिकाणी उपस्थित झाली आहे.
विवाह सोहळा पार पडला, ज्याचे आपण साक्षीदार झालेले आहेत, काय भावना व्यक्त कराल?
मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतला आहे, खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलं आहे, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत, ज्यांना खरंच गरजू महिला आहेत, त्यांचं काम जे आहे या फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि समाजातल्या सगळ्या महिलांना ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरीही स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान, त्याचा आदर झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरवसुद्धा झाला पाहिजे. आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगत करण्यासाठी आपण करायला पाहिजे.
या सोहळ्यामध्ये सगळं संमिश्र भावना आल्यात आणि या नवजोडप्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि याच्यासाठी ज्यांनी कोणीही प्रयत्न केलेले आहेत त्यांना देखील खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण सुद्धा सगळ्यांनी याला प्रतिसाद दिला, असंच प्रोत्साहन दिलं आणि आपण सगळे आला त्याला कव्हर केलं, तर हीच एक सामाजिक जाण म्हणून आपण सगळेजण हा जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी आपापल्या परीने खारीचा वाटा उचलून पुढे चालवूया. धन्यवाद.
आम्ही यावर्षी विधवा घटस्फोटित या महिलांना एक आत्मबळ यावं यासाठी दुर्गा देवीची स्थापना केली आणि त्याचे सर्व जे विधी आहेत ते एकल महिलांच्या हस्ते ते करून घेतले आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकल महिला मेळावा आणि सामूहिक पुनर्विवाह सोहळा घेतला. हा आमचा पाचवा सामूहिक पुनर्विवाह सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आज 5 लग्न लागले आहेत की जे उपेक्षित घटक होते. एक वर्ध्याची मुलगी जी आत्महत्या करायला निघाली होती तिचा आज संसार उभा राहिला. एक रेल्वे स्टेशनवर काम करणारी, रेल्वे स्टेशनवर कचरा गोळा करणारी मुलगी होती, तिचा संसार उभा राहिला आणि तिच्या मुलांना हे मिळालं, तिच्या मुलांना बाप मिळाला. याचं सगळ्यात खूप मोठं समाधान मला वाटतं. आतापर्यंत आमच्या या सगळ्या प्रयत्नांना आजचे 5 पकडून 115 पुनर्विवाह सोहळे झालेत आणि सगळे आनंदाने नाचतायत.
सर, काय नेमक्या भावना व्यक्त करा?
खरं तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो, आपण लहानाचे मोठे होतो, वाढतो, त्या समाजाप्रती आपले काहीतरी देणं लागतं आणि तीच भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी मानस फाउंडेशन असेल किंवा शिवसाई संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा आयोजित केलेला होता. खरं तर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे. आणि खरं तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो, खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं. त्या घटकाकडं या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि ही जी नवीन विवाहित जोडपी या ठिकाणी गेले त्यांनाही आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. असंच अखंड कार्य या सगळ्यांच्या हातून घडत राहावं, परमेश्वर त्यांना अशीच त्या ठिकाणी साथ देत राहावं ही सदिच्छा. धन्यवाद.
सातत्यानं आपण बघतो की चालीरूढी परंपरेला फाटा देण्याचं काम महापुरुषांनी केलंय. त्याच पावलावर पाऊल ठेवत मानस फाउंडेशनचे अध्यक्ष जे आहेत प्राध्यापक DS Rahane यांनी हा उपक्रम जो आहे तो सुरू केलेला आहे आणि आज या उपक्रमाचं कुठेतरी फलित झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळतंय. जवळपास 150-200 जोडप्यांचा संसार जो आहे, पुनर्विवाह जो आहे तो या ठिकाणी वसवण्याचं काम या मानस फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी केलं जात आहे. असाच पायंडा हा भविष्यात देखील सुरू राहो, कारण महिलांचा जो जन्मदर आहे तो तसाही कमी झालेला आहे आणि पुनर्विवाह झालेल्या ज्या विधवा झालेल्या महिला असतील, एकल महिला असतील, यांचा दर देखील वाढलेला आहे. कारण यांना देखील जोडीदार मिळावा अशी भावना जी आहे ती या मानस फाउंडेशनची आहे आणि त्यांचा आयुष्यातला जो अंधार आहे तो दूर व्हावा या भावनेतून या पुनर्विवाहाचा सोहळा जो आहे पार पडत आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.